मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. ठाणे महानगरपालिकामध्ये आता सर्वात मोठी भरती निघणार आहे, ज्यामध्ये किती पदे असणार आहेत तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहेत आणि ही जाहिरात कधी येणार आहे हे व्हिडिओ नक्की शेवटला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्कीच करा. तर बघा, वर्ग एकमध्ये म्हणजेच अ मध्ये तीनशे वीस पदांची रिक्त जागा आहेत. त्यानंतर वर्ग दोन म्हणजे ब मध्ये एकशे एकोणनव्वद पदे आहेत. वर्ग तीनमध्ये दोन हजार सहाशे चौसष्ट जागा रिक्त आहेत आणि वर्ग चार यामध्ये दोन हजार ब्याण्णव जागा रिक्त आहेत. म्हणजे पाच हजार प्लस जागा निघणार आहेत ठाणे महानगरपालिकेमध्ये, ज्यामध्ये एम पी डब्ल्यू, लिपिक, सॅनिटरी इन्स्पेक्टर, हेल्थ इन्स्पेक्टर, आरोग्य कर्मचारी, A N M, G N M याच्या भरपूर जागा निघणार आहेत. जर मित्रांनो तुम्ही आत्तापर्यंत अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यामधील ज्या वेकन्सी निघालेल्या आहेत त्याची व्हिडिओ नसेल बघितली तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, तुम्ही ते व्हिडिओ नक्कीच बघू शकतात. आणि राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये बाराशे तेवीस जागांची जी मेगा भरती निघालेली आहे ती व्हिडिओ पण जर नसेल बघितली तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची बी लिंक देणार आहे किंवा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही त्या व्हिडिओ नक्कीच बघू शकतात. मित्रांनो, ही जाहिरात कमीत कमी एक महिन्याच्या आतमध्ये येणार आहे. जो कोणी पण M P W, S I किंवा आरोग्यसेवक, A N M, G N एमचा अभ्यास करत आहे त्याने अजून जोरात अभ्यास चालू ठेवावा. लवकरच ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तुम्हाला या चॅनलवरती वेगवेगळ्या अपडेट पाहायला मिळत राहणार आहेत, त्यामुळे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ऑल the best.